जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, आपले सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस. बदलापूर कुळगाव येथे शाळेतच चिमुकलीवर अत्याचार झाल्याने आंदोलकांनी आठ तास बदलापूर रेल्वे स्टेशनवर आंदोलन केले. सर्व रेल्वे वाहतूक ठप्प झाली होती. राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस गृहमंत्री म्हणून सपशेल फेल ठरले आहेत, शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारेंनी केला आरोप. महाराष्ट्रात मुली व महिला सुरक्षित नाहीत, बाळासाहेब थोरात यांचा आक्षेप. प्रणिती शिंदे म्हणाल्या, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा, गृहमंत्री सक्षम नाहीत. आंदोलकांनी शाळा पेटवून देण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी हस्तक्षेप केल्यामुळे तो रोखला गेला. शाळेची तोडफोड करण्यात आली. एक बसची तोडफोड करण्यात आली. पोलिसांनी आंदोलन आंदोलकांना पांगवण्यासाठी लाठीचार्ज केला. बदलापूर पोलीस निरीक्षक व उपनिरीक्षक निलंबित करण्यात आले आहेत. दगडफेक करणाऱ्या आंदोलकांची पोलीस उचलबांगडी करीत आहेत. पोलिसांचे सर्च ऑपरेशन बदलापूरमध्ये सुरू झाले आहे. चिमुकल्यावर झालेल्या अत्याचारांचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त होत आहे. आरोपीवर कठोर कारवाईची मागणी सर्व स्तरातून केली जात आहे.